हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे एक महिना टिकणारे माव्यासारखे जिभेवर ठेवताच विरघळणारे गणपती बाप्पाचे आवडीचे मोदक बनवणार आहे आणि एक महिना टिकाऊ मोदक, झटपट तयार होणारे मोदक बनवणार आहे. तर आपण त्याला 2 चमच मी तूप घेतलेला आहे आणि 1 वाटी एकदम बारीक रवा असते ना ते रवा घेतलेला आहे. जाड रवा असेल तर तुम्ही मिक्सरला फिरून घेऊ शकताय. तर मी 1 वाटी रवा आणि 2 चमच मी तूप घातलेलं आहे. तूप आपल्याला फार कमी लागणार आहे. तर मी 2 चमच याच्यामध्ये बेसन घातलेलं आहे. रवा छान असा खरपूस भाजून घ्यायचा आहे. नंतर छान व्यवस्थित भाजल्याच्या नंतर आपल्याला याच्यामध्ये 2 चमच तूप घालायचं आहे. अर्धवट रवा भाजला की आपल्याला याच्यामध्ये बेसन घालायचं आहे. बेसन पण छान व्यवस्थित तुपावर असं खमंग भाजलं पाहिजे. आता छान रवा आणि बेसन छान तुपावर असं खमंग भाजलेलं आहे. तर आपल्याला आता याच्यामध्ये घालायचं आहे 2 चमच मी घातलेला आहे याच्यामध्ये सुक्या नारळाचा किस घातलेला आहे. तर बघू शकताय, तर मी 2-3 चमच याच्यामध्ये सुक्या नारळाचा किस घातलेला आहे. तुम्हाला जर जास्त आवडत असेल तर तुम्ही घालू शकताय जास्त. तर मी 3 चमच घातलेला आहे. छान एकदम असं मीडियम गॅसवर आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर मी लागेल तसं वरनं तूप घ्यायचं आहे. जास्त जर तुम्हाला कोरडं वाटत असेल तर मी 1 चमच आणि 1 तूप घेतलेलं आहे. तर याच्यामध्ये घालायचं आहे अर्धा चमच मी वेलची पावडर घातलेला आहे. त्या गोडाचा पदार्थ म्हणल्यावर त्याच्यात वेलची पावडर आलंच. मस्त छान असा घरभर सुगंध सुटलेला आहे मस्त एकदम मोदकाचा आणि एकदम असे टिकाऊ मोदक आहेत हे. छान असा खमंग वास येतोय. मस्त दोन्ही तिन्ही असे तुपावर खमंग भाजल्या गेलेले आहेत. तर आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे, आता मी 1 वाटी रवा घेतला तर 1 वाटीच मी पिठी साखर घेतलेली आहे याच्यामध्ये. तर 1 वाटी मी पिठी साखर आहे मिक्सरला असं फिरून घेतलेलं आहे, एकदम बारीक पावडर केलेलं आहे साखरेचं. नंतर याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे पावडर. पिठी साखर घालून छान मीडियम गॅसवर याला मिक्स करायचं आहे. गॅस मी आता बंद केलेला आहे. साखर आपण जेव्हा घालतो का तेव्हाच आपण गॅस बंद करायचा आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी साखर फिरून घेतलेली आहे. त्याच भांड्यामध्ये मी आता हे पूर्ण मिश्रण मिक्सरमध्ये एकदम असं बारीक पावडर करून घेते याचं. तर बघू शकताय या पद्धतीने एकदम असं बारीक असं पावडर झालेलं आहे, एकदम पीठ झालेलं आहे. मिक्सरला फिरून घेतलेलं आहे सगळं मिश्रण. तर छान असं आपण याला मिक्सरला फिरून घेतलेलं आहे. व्यवस्थित आता हे मिक्स करायचं आहे. तुम्हाला जर याच्यामध्ये ड्रायफ्रूट आवडत असतील तर एकदम तुपावर तळून याच्यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूट घालू शकताय. तर मी अजिबात याच्यामध्ये ड्रायफ्रूट घातलेलं नाही. आणि मोदकाचा साचा घेऊन आपण त्याला व्यवस्थित असं सगळीकडे तूप लावून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित सगळीकडे तूप लावल्यामुळे आपले सळसळीत असे मोदक निघतात. तर माझा मोदकाला तूप लावून व्यवस्थित छान झालेलं आहे. याच्यामध्ये सारण असं गच्च भरून घ्यायचं आहे. थोडं थोडं सारण टाकून एकदम असं गच्च दाबून याला याच्यामध्ये भरून घ्यायचं आहे. तुम्ही जर हलकंसं भरलं तर लगेच आपलं मोदक फुटू शकते. तर व्यवस्थित असं गच्च भरून घ्यायचं आहे. तर मी असं अंगठ्याच्या साहाय्याने व्यवस्थित असं गच्च भरून घेते.
हे मोदक तुम्ही खायला म्हणसाल तर जिभेवर ठेवताच विरघळणारे पेढ्यासारखे मोदक लागतात हे. तुम्ही पण नक्की ट्राय करा. एकदम असे चव म्हणसाल तर अप्रतिम चव लागते या मोदकाची. आणि खास मोदक हे टिकाऊ मोदक आहेत. तर मस्त छान असा सळसळीत मोदक निघालेला आहे, बघू शकताय मस्त असं. तर याच पद्धतीने पूर्ण मी मोदक करून घेते. महिना काय 1-2 महिने सहज टिकतील एवढे आपले अप्रतिम मोदक झालेले आहेत आणि टिकाऊ मोदक आहेत हे. आणि चव नारळाची, बेसनाची, रव्याची, तुपाची अप्रतिम चव लागते याची. खूप अतिशय असे चवदार मोदक, जिभेवर ठेवताच विरघळणारे मोदक आपले तयार झालेले आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मग काय आहे ना, एकदम सोपी पद्धत, तुम्ही पण नक्की ट्राय करा, करून बघा या गणपतीला.